अगोदर आणि आतामध्ये तुम्ही फरक बघू शकता. काही दिवसापूर्वी माझ्या डोळ्याखाली काळी वर्तुळं जाणवत होती, दिवसेंदिवस वाढत होती, चेहरा देखील काळवटला होता आणि या समस्येवरती मी एक घरगुती उपाय केला ज्यामुळे मला हळूहळू काही दिवसातच याचा फरक जाणवायला लागला. आणि तुम्ही बघू शकता काही दिवस वापरल्यानंतर हा घरगुती उपाय केल्यानंतर कसे डोळ्याखालील वर्तुळं कमी दिसत होती आणि काही दिवसानंतर तर पूर्ण डोळ्याखालील वर्तुळं गायब झाली. त्याचसोबत चेहरा देखील खूप छान उजळला. पिंपलचे डाग असू द्या, वांग असू द्या, ते देखील घालवण्यासाठी हा उपाय कामी येतो. हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे, सर्वांच्या स्किनला सूट होणार आहे, घरातीलच वस्तू आहे, त्यामुळे आजच बनवा. तुम्हाला जर अशा प्रकारच्या काही तक्रारी समस्या असतील तर व्हिडिओ खूपच युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर यासाठी काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा आपल्याला इथे लागणार आहे एक टोमॅटो, अर्धा टोमॅटो मी घेतलेला आहे स्वच्छ धुवून. त्यानंतर याला आपल्याला खिसायचं आहे. अगदी याला खिसल्यानंतर पूर्ण याची प्युरी तयार होते आणि जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे टोमॅटोमध्ये भरपूर असा रस असतो, तर याचा रस आपल्याला हवा आहे. तर याची जी प्युरी आहे ना तर ती आपल्याला एका गाळणीमध्ये काढून पूर्ण रस असा वेगळा करायचा आहे. आणि आपल्या स्किनसाठी टोमॅटो खूप चांगला आहे, स्किनला ग्लोईंग बनवण्यासाठी. त्यासोबतच तुम्हाला जर इरिटेशन होत असेल कोणत्या क्रीमने किंवा ॲलर्जी असेल तर हा घरगुती उपाय करा, म्हणजे कोणतेच तुम्हाला क्रीम किंवा इतर काही वापरायची गरज पडणार नाही. आता बघा याला पूर्ण मी असं दाबून टोमॅटो रस याचा काढलेला आहे, अगदी थोडासाच पुरेसा होतो. आणि यानंतर आपल्याला इथे लागणार आहे बटाटा. तर बघा छोट्या आकाराचा असेल तर अजूनच चांगलं, माझ्याकडे नव्हता म्हणून मोठाच थोडासा घेतलेला आहे आणि अगदी थोडासाच आपल्याला लागतो. याला देखील आपल्याला खिसून घ्यायचा आहे आणि थोडंसंच खिसायचं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा आता बटाट्याचा रस देखील आपण जसा टोमॅटोचा रस काढला ना तसाच आपल्याला गाळणीमध्ये टाकून दाबून या पूर्ण भागातून रस काढायचा आहे. अगदी अर्धा अर्धा चमचा किंवा एक एक चमचा जरी बटाट्याचा आणि टोमॅटोचा रस जरी घेतला तरी पुरेसा होतो. आणि दोन स्टेपमध्ये ही रेमेडी आहे, घरगुती उपाय आहे, त्यामुळे पूर्ण स्टेप फॉलो करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे काकडीचा रस. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप जरी केलं तरी चालेल, पण टोमॅटो आणि बटाट्याचा रस नक्की घ्या. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे लिंबू. लिंबू जास्त नाही, फक्त दोन थेंब लिंबू टाकायचं. तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल तर लिंबू नाही टाकलं तरी चालेल, पण तसं सूट होतं सर्वांना लिंबू, त्यामुळे दोन थेंब थोडंसं वापरा. यानंतर बघा आता रस हा भरपूर झालेला आहे, चार पाच चमचे, तर मी याला अर्धा असा रस काढला आणि अर्धा वाटीमध्ये ठेवलेला आहे. तर दोन्ही आपण वापरणार आहोत. तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कॉफी पावडर. कोणत्याही ब्रँडची कॉफी पावडर तुम्ही वापरू शकता.
कॉफी पावडर अजिबात स्किप करू नका, नक्की वापरा. अगदी दोन पाच रुपयाला एक पॅकेट मिळतं, तुमच्या घरी जर कोणी कॉफी पित नसेल तर ते देखील आणून तुम्ही अशा प्रकारे वापरू शकता. तर बघा रस इथे आपण अगदी थोडासा घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे हे छोटा चमचा आहे तर दोन ते तीन छोटे चमचे आपल्याला इथे कॉफी पावडर वापरायची आहे आणि याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता बघा हा जो उपाय आहे ना एवढा सोपा आहे, याच्यासमोर तुम्ही कोणता अगोदर उपाय केला असेल तर तो फेल असेल, अगदी ट्रीटमेंट घेतली असेल, कोणती क्रीम वापरत असाल तर त्याचा देखील एवढा बेस्ट रिझल्ट आला नसेल, एवढा ह्या उपायाचा रिझल्ट येतो. माझा स्वतःचा अनुभव आहे, मी भरपूर काही वापरून बघितलं, मला फायदा होत नव्हता, पण एक ते दोन वेळाच याचा वापर केल्यानंतर मला रिझल्ट दिसला आणि मी त्याला काही दिवस कंटिन्यू केलं. आणि आता तुम्ही जसं पाहिलं सुरुवातीला चेहऱ्यावरती माझ्या एकही डाग नाही, चेहरा देखील उजळला आणि डोळ्याखालील काळी वर्तुळं देखील कमी झाली. आणि आता यानंतर बघा ही दुसरी स्टेप आहे. पहिलं तर आपल्याला हा पॅक तयार करायचा आहे, लिक्विड जे आपण तयार केलं, त्यानंतर आपल्याला एक क्रीम तयार करायची आहे. यासाठी फक्त दोन वस्तू लागतात. एक म्हणजे ॲलोवेरा जेल, तुमच्याकडे फ्रेश ॲलोवेरा कोड कोरफड असेल तर तुम्ही ती देखील घेऊ शकता. थोडंसं कोरफडीचा गर आपल्याला घ्यायचा आहे आणि माझ्याकडे ॲलोवेरा जेल आहे ते मी वापरलं. यानंतर आपल्याला दोन थेंब यामध्ये कोकोनट ऑइल टाकायचं आहे, खोबरेल तेल, अगदी दोन थेंब पुरेसं होतं. त्यानंतर बघा या दोन्ही गोष्टींना व्यवस्थित मिक्स करायचं, फेटून घेतल्यासारखं करायचं. पांढरं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत याला असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. लगेचच ही प्रोसेस होते. इथे मी तुम्हाला थोडंच बनवून दाखवत आहे. हे तुम्ही जास्त प्रमाणात जसं एक चमचा ॲलोवेरा जेल आणि दोन चार थेंब तुम्ही कोकोनट ऑइल टाकून हे मिक्स करून घ्या आणि एका स्वच्छ बॉटलमध्ये डब्बीमध्ये भरून ठेवा. कधीही कुठेही याला तुम्ही वापरू शकता. आणि असं नाही की ज्यांना काळी वर्तुळ आहे, डाग आहे तेच वापरू शकतात, जर नसतील तरीही तुम्ही चेहऱ्यावरती याला लावलं तरी चेहरा खूप जास्त ग्लोईंग होतो. आता बघा चेहऱ्यावरती सध्या माझ्या तुम्हाला काहीच काळी वर्तुळं दिसणार नाहीत, कारण की रिझल्ट मिळाल्यानंतरच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सुरुवातीला मी काही क्लिप तुम्हाला दाखवल्या ज्या की मी उपाय करत असताना मध्ये मध्ये केल्या होत्या काही काही दिवसानंतरच्या, आणि त्याचा तुम्हाला फरक दिसलाच असेल. आता बघा आपण जो रस हा काढलेला आहे ना, सुरुवातीला साधा रस बाजूला काढला होता, तो चेहऱ्यावरती मी असा लावत आहे. तुम्ही याला ॲज अ क्लिन्झर म्हणून देखील वापरू शकता. अगदी कुठे धावपळीतून बाहेरून आलात, हा रस तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवायचा एखाद्या बॉटलमध्ये भरून, आणि याला तुम्ही चेहऱ्यावरती जर स्प्रे केलं आणि चेहरा पुसून घेतला तर अगदी तुम्हाला फ्रेश फील होईल. आणि त्यासोबतच ॲज अ face pack म्हणून वापरू शकता. अशा प्रकारे चेहऱ्यावरती लावून पाच दहा मिनिट ठेवायचं आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवायचं. तर हे तर झालं. त्यानंतर बघा आपल्याला हे करायचं आहे, ही दुसरी स्टेप आहे. यामध्ये आपण तयार केलेलं कॉफी पावडरचं जे मिश्रण आहे ते घ्यायचं आणि ते आपल्याला अशा प्रकारे डोळ्याच्या खाली, डोळ्याच्या वरती व्यवस्थित लावायचं आहे. डोळ्याला आतमध्ये जाऊ देऊ नका, थोडंसं बाहेरूनच अशा प्रकारे काळजीपूर्वक लावायचं, पण व्यवस्थित लावायचं, कारण की आपली ही जी त्वचा असते ना डोळ्या बाजूबाजूची, ती खूप पातळ असते, खूप नाजूक असते, त्यामुळे लवकर तिथे अटॅक होतो.
आणि तिथे तो काळवटपणा तुम्हाला जाणवतो. जास्त करून तो उन्हामध्ये गेल्यामुळे हा त्रास होतो किंवा झोप न झाल्यामुळे, गरम पाण्याने चेहरा धुतल्यामुळे देखील हा त्रास होतो. तर या गोष्टी टाळायच्या आणि हा उपाय करायचा, तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळेल. आणि एवढंच नाही, फक्त लावून चालणार नाही. आता यापुढे एक मसाज मी तुम्हाला दोन तीन मसाज डोळ्याच्या दाखवणार आहे, त्या देखील करणं गरजेचं आहे. त्याचसोबत आपण क्रीम कशी वापरायची तयार केलेली ती देखील बघणार आहोत. आणि हा, हे फक्त डोळ्याखालीच असं लावायचं नाही, तर पूर्ण चेहऱ्यावरती देखील तुम्ही लावू शकता, जेणेकरून चेहऱ्यावरील जे डाग आहेत किंवा काळवटपणा आहे तो घालवण्यासाठी मदत होते. आणि बघा इथे एक तुम्हाला मी दाखवली एक्सरसाइज डोळ्याच्या अवतीभोवती कशी करायची, ही दुसरी स्टेप आहे. अशा प्रकारे थोडंसं तुम्ही खोबरेल तेल किंवा हा पॅक घेऊन अशा प्रकारे एक्सरसाइज बसल्या बसल्या देखील चार पाच वेळा जरी केलं ना तरी चालेल. दाबून करायचं नाही, अगदी हळूवारपणे हलक्या हलक्या हाताने ही एक्सरसाइज डोळ्याच्या अवतीभोवती करायची आहे. चेहऱ्यावरती देखील ग्लो हवा असेल तर चेहऱ्याच्या देखील खूप अशा एक्सरसाइज असतात ज्या केल्यानंतर खूप असा रिझल्ट छान मिळतो, प्रसन्न वाटतं आपल्याला, अगदी ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, त्यामुळे रिलॅक्स वाटतं. थकून आल्यानंतर देखील तुम्ही हे करू शकता. आता मी तर याला नेहमी, आता काळी वर्तुळ गेली आहे तरी फेस पॅकसाठी देखील वापरते. अशा प्रकारे तुम्ही याचा रिझल्ट देखील बघू शकता. आता चेहऱ्यावरती माझ्या एकही डाग नाही. अगोदर कसं पिंपल्स होते, त्याचे काळवटलेले डाग थोडे थोडे दिसायचे आणि पाच दहा मिनिट याला ठेवायचं, फक्त डोळ्याखाली लावायचं असेल तर लावू शकता. मी तर पूर्ण चेहऱ्यावरती लावते. पाच दहा मिनिट ठेवायचं, त्यानंतर स्वच्छ थंड नॉर्मल पाण्याने आपल्याला चेहरा धुवून घ्यायचा, कोरडा करायचा आणि त्यानंतर आपण तयार केलेली क्रीम आपल्याला घ्यायची आहे आणि डोळ्याच्या अवतीभोवती अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित लावायची आहे. पूर्ण चेहऱ्यावरती देखील ही क्रीम तुम्ही लावू शकता, काहीच हरकत नाही. आणि रात्री झोपण्या अगोदर लावा, दिवसभरात कधीही लावा, काहीच प्रॉब्लेम नाही. मी जास्त करून रात्रीच्या वेळी लावत होते, जेणेकरून नाईट क्रीम सारखा देखील याचा रिझल्ट येतो. आणि नक्की तुम्ही एकदा याला बनवा, खूप सोपा आहे, अमेझिंग रिझल्ट मिळतो. आणि अशा प्रकारे लावल्यानंतर हळूहळू मसाज करायची, थोडी एक्सरसाइज करायची. पूर्ण स्टेप फॉलो केल्यात अगदी तीन ते चार दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.